शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलत्या वातावरणाचा अंदाज आपण बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आजही बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे. बरेच मॉडेल पावसाचा अंदाज देत नसताना देखील आज पाऊस झाला आहे. स्थानिक वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रात तयार होतोय. साधारण आपण बघतो की छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागामध्ये, वाशिम हिंगोलीमध्ये, बीड पश्चिम, धाराशिव, लातूरच्या काही भागात, सातारा आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक जिल्ह्यांमध्ये आज पेरलेल्या पिकांना जीवदान मिळालं असून काही विभागात ज्या ठिकाणी पेरणी बाकी होती त्या ठिकाणी ओलावा तयार झाला आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण उद्याचा अंदाज जर बघितला तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातही विरळ स्वरूपात आणि मध्य महाराष्ट्रातही विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हे स्थानिक वातावरण आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होतील. चार तारखेला मात्र फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही, मात्र पूर्व विदर्भ, विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पाच तारखेपासून पुन्हा वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्रात ढगाळ वातावरण निर्माण होईल. स्थानिक पावसाचं वातावरणाला पोषकता तयार होईल. कोकणातील पावसाचं प्रमाण मात्र वाढणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण बघतो कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण आज तयार झालेलं होतं. उद्या मात्र केवळ विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि कोकणात पावसाची शक्यता आहे. चार तारखेला पूर्व विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. वातावरणात पाच तारखेला बदलाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. आपण एकूणच वातावरणातला बदल असा बघतो की एक हजार दोन हेक्टापास्कल उत्तरेला, एक हजार चार हेक्टापास्कल मध्य महाराष्ट्रामध्ये, तर एक हजार सहा हेक्टापास्कल पश्चिम महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब आहे. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्राच्या उत्तरेकडून सध्या पावसास अनुकूल वातावरण आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मुंबईपासून जवळपास नांदेडपर्यंत असा एक पट्टा कमी दाबाचा तयार झालेला दाखवण्यात येतोय. यामध्ये अहिल्यानगर, बीड, मुंबई, ठाणे, छत्रपती संभाजीनगर दक्षिण, जालना दक्षिण, चंद्रपूर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, अमरावती, वर्धा, यवतमाळ, सोलापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये, जालन्याच्या काही भागामध्ये आज पावसाळी वातावरण आहे. एकूणच सांगली जिल्ह्यातही पावसाळी वातावरण दाखवण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण तयार होतंय. मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडाटासह आज महाराष्ट्रात पाऊस पडतोय. हे संपूर्णपणे स्थानिक स्वरूपाचं वातावरण असल्यामुळे याचा प्रभाव भविष्यातही रात्री काही प्रमाणात काही विभागात राहू शकतो. उद्याही हे वातावरण निर्माण होऊ शकतं, कारण कुठल्याही मॉडेलने जरी पावसाळी वातावरण दाखवलं नसलं तरी स्थानिक स्वरूपातील वातावरणासाठी अतिशय अनुकूल अशा प्रकारचा हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये आहे.
आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कोकण आणि महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपातलं पावसाळी वातावरण या तीन दिवसामध्ये राहणार आहे. या वातावरणात पुढील पाच दिवसात वाढ होण्याची शक्यता आहे. तर पुढील दहा दिवसामध्ये मात्र महाराष्ट्रात बऱ्याच विभागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. आज जालन्याच्या काही भागामध्ये, बुलढाण्याच्या, अकोल्याच्या, वाशिम, हिंगोलीच्या भागामध्ये, यवतमाळ, वर्ध्याच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण आहे. विदर्भातही गडचिरोली, चंद्रपूर आणि नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागात आज पावसाळी वातावरण आहे. सोलापूर, बार्शी, इंदापूर, पंढरपूर, तुळजापूर या ठिकाणी हलक्या पावसाचं वातावरण आज तयार झालेलं होतं. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्येही आज पावसाच्या जोरदार सरी होत आहेत. आज रात्री रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाची शक्यता मॉडेलने दाखवली आहे. या वातावरणाचा प्रभाव सातारा पश्चिम, कराड पश्चिम, कोल्हापूर पश्चिम या भागात देखील होण्याची शक्यता आहे. उद्याच्या अंदाजानुसार नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागात, नाशिकच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. चार तारखेला देखील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाची परिस्थिती निर्माण होईल. चार तारखेचं वातावरण आपण बघतो की नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण, सातारा, पुणे, नाशिकच्या पश्चिमी भागात पावसाचा जोर राहणार आहे. पाच तारखेला देखील जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीड, सांगली, कोल्हापूर या भागात देखील जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यातही जोरदार पावसाचं वातावरण पाच तारखेला राहणार आहे. एकूणच महाराष्ट्रातील वातावरणच पाच तारखेपासून बदलणार आहे. या वातावरणाचा प्रभाव पूर्व विदर्भात देखील पडण्याची शक्यता आहे.
सहा तारखेला देखील याच विभागात म्हणजे जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर पूर्व, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागातच पावसाची शक्यता सहा तारखेला देखील आहे. म्हणजे एकूणच आपण बघतो की स्थानिक वातावरणासाठी अतिशय पोषक परिस्थिती काही विभागात असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे पावसाचं वातावरण पुढे कमी दाबामुळे वाढत जाण्याची शक्यता आहे. आपण अगदी सात तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबईसह संपूर्ण कोकण, गोव्यापर्यंत जोरदार पावसाळी वातावरण तयार होत आहे. पण आपण एक बघतो की सहा आणि सात तारखेला उत्तर महाराष्ट्राकडचा जो पाऊस आहे तो थोडा कमी होणार आहे, म्हणजे दक्षिणेकडून प्रभाव वाढायला सुरुवात होईल. असाच पुढे पावसाचा प्रभाव दिवसेंदिवस आता वाढत जाणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात शेतकरी पावसाला कंटाळतील आणि शेवटी हा पाऊस बंद कधी होणार अशा प्रकारचे फोन मला आता सुरू झालेले आहेत. एकीकडे पाऊस पडला नाही म्हणून निराशावादी फोन मी आतापर्यंत अटेंड केलेत आणि आता मात्र पुन्हा एकदा हा पाऊस बंद कधी होणार अशा प्रकारचे फोन शेतकऱ्यांचे सुरू होतील अशी मला अपेक्षा आहे. कारण एकूणच चांगलं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज आहे आणि हा पावसाचा प्रभाव तलाव भरण्यासाठी सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर, कोकण किनारपट्टीला, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात उपयुक्त ठरण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.